जावं, काही ठिकाणी नाही बोलवलं तरी जावं आणि काही ठिकाणी बोलवलं तरी जाऊ नाही. नाही बोलवलं तर कुठं जावं? तर कीर्तनाला जावं बरं का. कीर्तनाला नाही बोलवलं तरी जावं. तुम्हाला सांगू का, आपले होठ कापड नाहीत, आपले होठ कापड नाहीत तरी शिवले जातात. आपलं शरीर अहंकार नाही तरी भरल्या जातोय. माणूस वातावरण नाही तरी बदलला जातोय. आणि या बदललेल्या माणसाला बदलवून पुन्हा कीर्तनामध्ये आणलं जातं, त्याचं नाव त्या ठिकाणी पुन्हा माणसामध्ये आणलं जातं, त्याचं नाव कीर्तन आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग कीर्तन चांग. प्रत्येकाचा स्वभाव ठरलेला आहे. देवाचा स्वभाव वेगळा, संताचा स्वभाव वेगळा आणि तुम्हा आम्हा माणसांचा स्वभाव वेगळा. मोठ्यानं बोला महिला म्हणतो, तुम्हाला कोरोना झाले आणि बसलाय तुम्ही. मोठ्यानं बोला. देवाचा स्वभाव वेगळा, संताचा स्वभाव वेगळा आणि तुम्हा आम्हा माणसांचा.